बाप एकच असतो, बदलायचा नसतो म्हणत शशिकांत शिंदे यांचा अजित पवारांवर हल्लाबोल. नेमकं काय घडलं पाहा.
जे म्हणतात संपले संपले संपले, त्यांना दाखवून द्या शरद पवारचा पक्ष हा लोकांच्या जनतेच्या आशीर्वादावर उभा राहतो. तो बत्तीसच्या बत्तीस उमेदवार निवडून आणण्याचा इतिहास घडवतो, तो धाराशिवमध्ये घडतो. हा इतिहास करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करा. लढाई ही नगरपालिका नगर परिषदेची नाही बंधूंनो, लढाई ही देशाच्या स्वातंत्र्याच्या दुसऱ्या लढाईची आहे. आज संविधान दिन या ठिकाणी साजरा करतोय आपण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी संविधान बनवला. टाटा बिर्लाला अंबानीला जे मतदानाचा अधिकार होता तो माझ्या या मोहल्ल्यातल्या असलेल्या एका व्यक्तीला आणि गरीब माणसाला सुद्धा होता. हल्ली आमचं मत सुद्धा आम्हाला मिळत नाही. मत बटन दाबलं तुतारीला तर जात कमळाला. वोट की चोरी है और हुकुमशाही जारी है. लोकांमध्ये वेगळ्या प्रकारचा उद्रेक आहे, लोकांमध्ये चीड आहे. सर्वसामान्य माणसाला बाजूला ठेवून उद्योगपतीसाठी काम करणारे केंद्रातलं राज्यातलं सरकार आहे, महायुती आहे. काही लोक म्हणतात पवार साहेबांनी काय दिलं. या धाराशिवमध्ये जे कोणी शरद पवारांना सोडून भाजपमध्ये गेले त्यांना मला एक प्रश्न आहे, शरद पवार नसते तर तुमची ओळख राजकारणामध्ये झाली असती का? शरद पवार होते म्हणून राजकारणामध्ये तुमची ओळख झाली, तुम्ही मंत्री झाला, तुम्ही संत्री झाला. बाप एकदा ठेवायचा असतो, बदलायचा नसतो. आम्हाला अभिमान आहे हो, आम्ही फुटलो नाही, निष्ठावंत राहिलो. हे सगळे राहिलेले निष्ठावंत आहेत. आणि निष्ठावंतांची लढाई काय आहे? ही लढाई करणं गरजेचे आहे. समोर बऱ्याच आमच्या लाडक्या बहिणी आहेत. लाडक्या बहिणीची ताकद काय ते भाजपला आणि बाकीच्या लोकांना कळलेलं आहे. आपल्याला तर दीड हजार देत होते, आता तिथं दहा हजार दिला बिहारला. सरकारी तिजोरीतून पैसे काढायचे आणि योजना आणायची नवी स्कीम सुरू झालेली आहे. पैसा तुमचा, वापरणार तुमच्या विरोधात.
आता एकदा बहिणीने ठरवून द्यावं की आमच्या या भगिनीला निवडून आणण्याचा इतिहास सुद्धा धाराशिवच्या आमच्या भगिनी करून दाखवताय. लढाई मोठी आहे, एका बाजूला सत्ता, एका बाजूला यंत्रणा.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या Maharashtra First या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.